कोल्हापुरातील विचारे माळ इथल्या कोरगावकर शाळा ते कत्तलखाना कंपाऊंड या परिसरात क्रॉस ड्रेन नसल्यानं सांडपाणी रस्त्यावर वाहतंय. नागरिकांच्या मागणीनुसार महापालिकेनं क्रॉस ड्रेनचं काम मार्चमध्ये मंजूर केलं. त्यानंतर कंत्राटदारानं पुढील शंभर दिवसात काम सुरू करणं बंधनकारक असूनही अजूनही काम सुरू झालेलं नाही. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. त्याच्या निषेधार्थ आम आदमी पक्षाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं.
कोल्हापुरातील विचारे माळ इथल्या कोरगावकर शाळा ते कत्तलखाना कंपाऊंड या परिसरात क्रॉस ड्रेनेजचं काम मंजूर झालंय. त्याचा कालावधी शंभर दिवसांचा होता, पण हा कालावधी पूर्ण झाला तरी ठेकेदारानं अजून कामच सुरू केलेलं नाही. तसंच या परिसरात स्वच्छतागृह नसल्यानं नागरिकांची गैरसोय होतीये. क्रॉस ड्रेनेजचं काम त्वरित सुरू करावं आणि स्वच्छतागृह बांधावं या मागणीसाठी आम आदमी पक्षाच्या वतीनं शहर संघटक विजय हेगडे यांच्या नेतृत्वाखाली उपोषण करण्यात आलं. दरम्यान काम सुरू करण्याच्या अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. यावेळी आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई, उत्तम पाटील, अभिजित कांबळे, समीर लतीफ, प्रसाद सुतार, दुष्यंत माने, अमरसिंह दळवी, नितीन चव्हाण, राजू पवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.